इंदापूरचे तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्या गाडीवरती आज सकाळी अज्ञात हल्लेखोरांकडून भ्याड हल्ला करण्यात आला. यामध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये श्रीकांत पाटील व त्यांचा चालक यामधून सुखरूप बचावलेले आहेत. स्कॉर्पिओ गाडीतून आलेल्या 6 जणांनी श्रीकांत पाटील यांची गाडी अडवून त्यांच्या गाडीवरती लोखंडी रॉडने गाडीच्या काचा फोडलेल्या आहेत व तहसीलदार आणि चालकाच्या डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. या हल्लेतून तहसीलदार आणि त्यांचा चालक जरी बचावले असले तरी तालुक्याचे तहसीलदारच सुरक्षित नसतील तर सामान्य जनतेचं काय होणार हा प्रश्न आता इंदापुरात विचारला जाऊ लागला असून इंदापूरचा बिहार होतोय का असाही सवाल जनतेतून विचारला जात आहे. या ठिकाणी इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तात्रय भरणे व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील या दोघांनीही या घटनेचा निषेध केला असून पोलिसांना हल्लेखोरांवरती तातडीने कारवाई करावी यासाठी पोलिसांना त्यांनी सूचना केलेल्या आहेत. परंतु घडलेली घटना अतिशय गंभीर असून तालुक्याच्या तहसीलदारांवरती दिवसाढवळा भ्याड हल्ला होत असल्याने राज्यात कायदा व्यवस्थेचा प्रश्न अगोदरच बिघडलेला आहे अशी चर्चा सर्वत्र चालू असताना ही घडलेली घटना त्यामध्ये अधिक भर टाकणारीच आहे आणि म्हणून लवकरात लवकर या ठिकाणी हल्लेखोरांचा तपास लागणे आवश्यक असून या ठिकाणी कोणत्या उद्देशाने नेमका हा हल्ला करण्यात आला तेही त्यानंतरच या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. विविध स्तरातील मान्यवरांकडून आणि सर्वसामान्य इंदापूरकरांकडून देखील या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आलेला आहे.